आता धक्कादायक बातमी येते पुण्यामधून. पुण्यात 22 वर्षीय तरुणीला जमिनीत जिवंत गाडण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली. पुण्याच्या राजगड कोंढवळे गावात ही घटना घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली. जमिनीच्या वादातून 22 वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न केल्यानं हत्येचा प्रयत्न केल्याचा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात 10 ते 12 जणांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. संभाजी खोपडे, तानाजी खोपडे, बाळू भोरकर, उमेश जयस्वाल या 4 जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न, शिवीगाळ, धमकावणं यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पीडित तरुणीच्या आईनं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली होती. त्यामुळे राजगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. मात्र या घटनेनं पुण्यात एकच खळबळ उडाली. माजी खासदार वंदना चव्हाण सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्या गेलेले आहेत. वंदनाताई, अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे का 22 वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं पुण्यात चाललंय तरी काय?
खरं अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. अत्यंत सुरक्षित आहेत असं देशभर मानलं जातं, पण ज्या प्रकारे ही घटना झाली आहे आणि या अगोदर देखील काही घटना झालेल्या आहेत, दुर्दैवी आहे. आणि राज्य सरकार झोपलंय का असंच प्रश्नचिन्ह आपल्या समोर निश्चितपणे येतो. त्यामुळेच या लोकांना बिनधास्तपणे आपण काहीही केलं तरी पोलीस काही आपल्याला करणार नाही, आपण ह्यातनं बाहेर पडू शकू असा एक तर त्यांचा एक मनाचा ठराव झालेला दिसतोय आणि त्यामुळे अशा दुर्दैवी घटना होत चाललेल्या आहेत. निषेध करतो, राज्य सरकार जागं झालं पाहिजे. अशा घटना होत आहेत, हे अत्यंत भीतीदायक वातावरण महाराष्ट्र राज्यात आहे.
वंदनाताई, या सगळ्या घटनेचा तुम्ही पाठपुरावा करणार का?
निश्चितपणे गृहमंत्र्यांना पत्र देखील लिहिणार, पण आता सुप्रियाताईंचा पण मी रिस्पॉन्स ऐकला. आम्ही काही जण जाऊन त्यांना भेटू आणि वास्तविक ह्या पद्धतीने जी असुरक्षिततेचं वातावरण सर्वस्वी पसरलेलं आहे महाराष्ट्रभर, पुण्यासारख्या शहरामध्ये होत आहे, जे अत्यंत इथं वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या देशातून मुलं मुली येत असतात, शिक्षण घेत असतात. मध्यंतरी झालेली घटना, ड्रग्ज प्रकार, ऍक्सिडेंट झालेला प्रकार, ज्या प्रकारे त्या घटनेला सामोरं सगळे गेले, अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि निश्चितपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून, माजी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण एकत्र जाऊन ह्याबद्दल जबाब विचारू.
नक्कीच वंदनाताई, धन्यवाद तुमच्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.